प्रशांत कुमावतजी.
नमस् नमस्कार नमस्कार, जय खानदेश, नमस्कार यो. हा
खानदेशातले दोन महत्वाचे नाव आहे सध्या गाजत असलेली, एक हे विनोद कुमावत, एक सचिन कुमावत.
हो हम्म
परत तुम्ही आता हे पैचान कुमावत, तर कोण पैचान तर काय माहिती. तर हे कुमावत कोण आहे तुमचे, म्हणजे काय नातेवाईक आहे का काय, ओळखीचे आहे का काय
नातेवाईक आहे का ते ते मोठे कोणामुळे झाले आणि कसे वरी गेले त्याच्या सगळ्या मागे आपणच आहे. पण मी कधी समोर आलो नाही.
तुम्ही?
ते आपले चेले चेले माझ्या नसा नसा डान्स आहे. आता तुम्हाला सांगतो, पाच ते सहाव्या महिन्यात पोटात होतो मामाईच्या, हा तेव्हाच मी ते गाणं ऐकलं की नाचले मोरा, तेव्हाच माझे पाय थिरकले.
आईच्या पोटात. हां,
पण नाचायला जागा कमी पडली तरी मी जागेवर पाय हलवले बरं. नचले मोरा आंब्याच्या वनात, पोरी दयाले जाऊ नको एकली, ओ तो चक्कीवाला पप्प्याला हे नकली. म्हणा म्हणा, हा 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 पोरी असं कुठं धरा ना, पोरी दयाले जाऊ नको एकली, ओ तो चक्कीवाला पप्प्याला हे नकली.
मी नाही नाही बरं ठीक आहे. एकली व तो पप्प्या आहे टकली. नमस्कार, मी नितिन वाघ. नेहमीप्रमाणे आपलं पुन्हा एकदा या इंटरव्ह्यूच्या सिरीजमध्ये स्वागत आहे. आज आपण अतिशय भाग्यवान आहोत, कारण आपल्या स्टुडिओमध्ये, म्हणजे नसलेल्या स्टुडिओमध्ये जे खानदेशचे सुपरस्टार आहेत प्रशांत कुमावत, ते आज आपल्यासोबत आहेत. त्यांना सगळेजण एका वेगळ्या नावाने ओळखतात, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणारच आहोत. पण आता हे नेमके कसे सुपरस्टार ते मलाही ठाऊक नाही. इकडच्या दोन तीन जणांनी मला रेकमेंड केलं की त्यांचं खूप नाव आहे खानदेशामध्ये, त्यामुळे ते आले. तर आज आपण त्यांच्याकडूनच त्यांचा प्रवास जाणून घेऊयात. नमस्कार प्रशांत कुमावतजी.
नमस् नमस्कार नमस्कार, जय खानदेश, नमस्कार यो. हा
आपले जे सुपरस्टार ते थोडे कॉमेडी वाटतंय मला जरा, तर खानदेशचे सुपरस्टार आहे म्हणजे आपण तावडीतच बोलू.
हा
तर तुमचं नाव नेमकं काय, तुम्हाला एका वेगळ्याच नावानं खानदेशात ओळखता, काय नाव आहे ते?
तर आपलं नाव आहे पैचान कुमावत, ते स्वयंघोषित आहे बरं.
नाही, ते तर आम्हाला पहिलेच समजलं, तुम्ही स्वयंघोषित नाव आहे, स्वयंघोषित सुपरस्टार आहे तुम्ही.
हा तसं नाही, म्हणजे ते सहजासहजी कोणाला सुचत नाही. ते आता माझ्या डोक्यात आलं म्हणून मी ठेवलं. म्हणजे असं डोकं चालत नाही कोणाला नाव ठेवलंय ना. आता मला एखाद्या बारा दिन कार्यक्रम होतो, पाचशे जागायचा कार्यक्रम होतो का, एवढ्या बाया कायला बोलत एका बाईचं काम नाही ते. म्हणून मी म्हटलं हा आपलं काहीतरी अलग नाव पाहिजे म्हणून
म्हणजे दाखल्यावर तुमचं नाव प्रशांत कुमावत आहे आणि तुम्ही नंतर ते अक्षय कुमार वगैरे तसं नाव, तसं पैचान कुमावत वैताग पण लोक मग
हा पैचान कुमावत. हा मग आता संजय लीला भन्साली कोण आहे?
भन्साली आहे.
मराठी ते संजय लीलाबाई बनसोडे.
ना इंडस्ट्रीत बदलणं पडतं नाव जरा असं.
एक मिनिट, म्हणजे पहिले त्यांचं नाव संजय लीला भन्साली नव्हतं, बनसोडे होते ते,
लीलाबाई बनसोडे. हा हा संजय लीलाबाई बनसोडे. मग त्यांनी ते बनवून एक स्टाईल असं काहीतरी खन्ना बिन्ना दत्ता बित्ता यो त्यो असं.
बदलून घेतलं नाव. मग मायकल जॅक्सन,
ती मराठी आहे. माणिकराव जो हा माणिकराव जोंधळे आधीचं नाव.
मायकल जॅक्सन मराठी आहे.
हा
अरे बुवा कोणता सुपरस्टार रे बाप्पा. ठीक आहे, काय हरकत नाही, अं, विश्वास ठेवला समजा तुम्हाला.
स्टाईल. हा हम्म हम्म
तर आता मला सांगा, हे जे खानदेशातले दोन महत्वाचे नाव आहे सध्या गाजत असलेले, एक हे विनोद कुमावत, एक सचिन कुमावत.
हो हम्म
परत तुम्ही आता हे पैचान कुमावत, कोण पैचान तर काय माहिती, तर हे कुमावत कोण आहे तुमचे, म्हणजे काय नातेवाईक आहे का काय, वैकीचे आहे का काय
नातेवाईक आहे का ते ते मोठे कोणामुळे झाले आणि कसे वरी गेले त्याच्या सगळ्या मागे आपणच आहे. पण मी कधी समोर आलो नाही.
तुम्ही?
ते आपले चेले चेले.
म्हणजे
आता श्रावण महिना मा हे गाणं कोण लिहिलंय?
हम्म ते टीम आहे सगळे त्यांचे.
हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे तुमचा. ते गाणं जे ते मीनं लिहून दिले तवा तो हा तवा तो मोठा झाला वर गेला.
हम्म सचिन कुमावतले.
साधा खेळ आहे का तो?
अरे तू भाऊ तू काय बोलतो तुला समजतंय का? अरे मिलियन मध्ये व्ह्यू आहे त्या गाण्याला, दोनशे तीनशे मिलियन.
आया कोणामुळे?
कोणामुळे म्हणजे ते सचिन कुमावत, ते पुष्पा ठाकूर त्याच्यामध्ये
हा त्यांचा काही सहभाग नाही. त्यांनी मीनच उभं केलं पुढे. म्हणलं या बा असं असं गाणं लिहिलं, म्हणलं हे गाणं मी तयार का तरी म्हणलं अख्ख्या खानदेशात अख्खी इंडस्ट्री अशा हाजरीन म्हणलं. तीन चार हाजरे बसले, कशामुळे बसले होते?
जे मागे जे म्हणजे खानदेशात भूकंप येऊन गेले त्या गाण्यामुळे आले भाऊ.
गाण्यामुळे. आणि हे असे स्टार दिले ना, हे तर काहीच नाही
ते वावराला जे ऊन आहे तडे जातात ते बी तुमच्या गाण्यामुळे.
गाण्यामुळे. म्हणजे थरार ते जमीन नुसती चालायला लागली
म्हणजे गाणं मोबाईलमध्ये वाजायला लागलं की लगेच जमिनीला तडेच तडे
तळेच तळे. म्हणजे असं काय आता झुमकावाली
लाल. हा त्याचं काय,
अरे अरे नुसत्या खानदेशा पुरता नाही, अख्ख्या भारतभर गाणं ते असं गाजतंय. तमिळ कन्नड आंध्रा ते सोडलं तर
पण त्याचा तुमचा काय संबंध आहे?
काय संबंध? म्हणजे ते गाणं कोणाचं आहे?
विनोद कुमावत ते
मी लिहून दिलं ते, मी लिहून दिलं त्याला गाणं ते मी लिहून दिलं तेव्हा त्याला सादर केला तेव्हा तो हिट झाला. हे पोर हे मला कसं आहे, मला जास्त माझ्या नावाची वावा करायला आवडत नाही. मला लहानपणापासूनच आवड होती काय डान्स आणि बिन्स.
तुम्हाला लाज वाटत नाही का?
हे बघा, आपल्या कामाची लाज वाटणं म्हणजे
नाही तसं नाही, म्हणजे तुम्ही जे बोलताय दुसऱ्याचं क्रेडिट तुम्ही घेऊन घेताय त्याच्याबद्दल लाज नाही वाटत तुम्हाला काही?
हम्म आहे का?
तेवढे निर्लज्ज आहेस दिसतायच तुम्ही तुमच्या अवतारावरून,
नाही नाही तसं नाही. आता कसं आहे, एखादी माणूस पुढे जात असला बा, काही लोक मोठे घडवले ते नाव ठेवणार, चार लोक राहतात तुमच्या बरेच भेटले, त्यामुळे मला त्याचं काही वाटत नाही.
म्हणजे तेवढे निर्लज्ज आहेस तुम्ही, बिनलाज आहेस बा तुम्ही.
बिनलाजा म्हणलं आता तुम्ही म्हणता तर ठीक आहे बा, पण आपण नाही मानलं नाही पाहिजे. लोक काही म्हणतील आपल्याला, चार गाय देतील दगड मारतील, मग आपण इथं मनावर म्हणले मग दगड मारला भले बोल. हा हा ताट उभं राहायचं. कसं आपण चांगलं काम करतोय, कोणा चोऱ्या माऱ्या करत नाही.
हम्म.
आपण ते ना एक खानदेश घडवतोय, नवीन माणसं आपण मार्केटला आणतोय.
ठीक आहे, खानदेश कसा घडवताय ते आपण समजून घेऊ. मला तुमचा थोडा वेशभूषेविषयी जाणून घ्यायचं आहे. हा जो तुम्ही ना एक काय ते पहिली दुसरी शर्ट असेल तुमचा, हा तो असा घालेल तुम्ही ना, ही टोपी तर शंभर टक्के उखडल्यावर टोपी दिसते मला.
आता प्रत्येकाचे प्रत्येकाची नजर राहते माणसाकडे पाहायची का बा आपण कोणत्या पद्धतीनं पाहतो. आता टोपीचं महत्व तुम्हाला समजणार नाही. जसं आपण पावसात गेल्याशिवाय पत्रात राहणं, पत्रातल्या पाणी लागत नाही, बाहेर गेला पाऊस लागतो, तसं हे उन्हात आहे.
हम्म. हम्म.
आता जवळ मी जत लोक मी आता उन्हात फिरीन तर लोक टोपीत ऊन लागणार नाही.
हम्म.
मग आलं काऊन तर माझ्या डोक्यात केस कमी आहे, एवढी एवढी केस मला ते आवडत नाही, मी बारीकच कटिंग होतो.
हम्म. हम्म.
काऊन सा साबण लागत नाही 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 वाढता केस, पण मी बारीक खलडून करतो,
का हो? मग बारीक कटिंग ठेवता का वाढतच नाही केस? एकदाच कटिंग करून घेतली की कमी पैशात काम.
त्याचा फायदा आहे. एकदा खलडून केली बारीक ठेवले, हा बोगलकडे मारले की डायरेक्ट आहे ना दीड दोन महिने पाहायचं काम नाही.
बोगन कट.
आणि ते शॅम्पू कमी लागतो, तेल कमी लागतो, कोण चिन्ह साबण घ्या आणि रिकामे धंदे करा.
हम्म.
आता टोपीचं महत्व सांगलं मी, उन्हात गेलं ऊन लागत नाही, पण तुमचे केस एवढे डोक्यात तुमचे बदबद केस आहे, त्या बदबद केसामुळे काय होतं की ऊन ऊन असो पाऊस असो थेट जमीन लोक खाली पोहोचत नाही, ते सेफ्टी आहे.
हम्म. हम्म.
म्हणून म्हणलं आता इथे जरी तुमचं समजा थंडीगार हवा येते, भले एसी नसता का तुमच्याकडे, हा
नाही बजेट नाही ना म्हणून ते इथे बसले, नाही तर आम्ही मोठ्या सुपरस्टारला बोलावलं नसतं, तुम्हाला कोण बोलावलं असतं डायरेक्ट.
मग तेच ना. आता हे बी दोऱ्या बिऱ्या बांधून लटकून ठेवला फोटो असो.
ते जास्त जास्ती बोलू नको, लोक पाहू राहिले, तू आताच पोल खोल नको.
हा तर नाही ठीक आहे, ते त्याच्यामुळे ते मी टोपी अशी ठेवतो. आणि ते समोरून कसं आहे आता हे जसे आपल्या घरात पत्र येतात आपण, तर त्याच्यामुळे हे टोपी आहे
हम्म. पण ते शर्टाचं काय आहे, तुम्ही पहिली दुसरी असताना शर्ट दिसू राहिला मला.
नाही. हा शर्ट मला सांगा, शर्टाचा उपयोग किंवा कपड्याचा उपयोग काय होतो?
हम्म. अंगा केलंय.
That is right. आता मी तरी बरं आहे पहा, हे लोक काय ना आहे शर्ट, एक तर पैसा वाचला, कपडा भारीतला नाही म्हणून फाटला नाही, एवढ्याचा वापरला, कलर बदलला त्याचा पण फाटला नाही.
हम्म. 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 नाही,
म्हणून म्हटलं कसं आहे, एक कपड्याचं महत्व आपण ठेवलं पाहिजे.
कपड्याचं महत्व आहे का पैसे नाही तुमच्याकडे?
नाही नाही पैसा आम्हाला आपल्याकडे आताही शॉपिंग करू शकतो तो चार पन्नास साठ हजार माझ्यासारखा पैसा तो उडवू शकणार नाही.
बरं, हे जे हातात जे काय दिसतंय धागे दोरे काय, ते बायांचे बोर सारखं ते दिसतंय मला तिथे
हा तो प्रकार आला, हा प्रकार हे अनेक ग्रह तारेचे म्हणजे जेणेकरून आपले ग्रह ग्रह तारेची दिशा एकदम उत्तम पद्धतीने चालते बा, म्हणजे कुठल्याही धंद्यात आपल्याला यश राहतो.
काय आहे? हम्म. तुमचा जो धंदा तुम्ही मांडलाय हा फेकाफेकीचा, त्याच्यात तुम्हाला यश मिळणार असेल.
फेकाफेकी हे तुम्हाला वाटतं.
हम्म.
मी म्हणलं तुम्हाला अं, चांगल्या माणसाला कोणी नाव ठेवतो बा, काही काम करायला गेलं तर. जसं आपल्या गावागावात कसं आहे, आपल्याला काही लोक राहतात समजा कोणाला नाटकाची ऑर्डर कोणाला कशी राहते, पण गावातले लोक नाव ठेवतात, त्यांना माहित नाही.
हम्म.
बाहेर जाऊन आपल्यातले काही लोक कसे प्रोफेशनल शिक्षण घेतात, नाट्य ते नाट्यशास्त्र कॉलेजला लोकांना हसवणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. पण गावातले लोक काय म्हणतात, त्यांच्यावर प्रभाव काय राहतो, गावातले तमाशे पाहिजे.
हम्म. हम्म. तमाशा करायला पाहिजे.
त्यांना जर म्हटलं मी नाटक करतो, थिएटर करतो, ते म्हणतात हा तमाशात काम करतो काय, असे लोक आहे. कोण कोणा तोंड दाखशील तू, कोणा कोणाला म्हणशील.
हम्म. मग याचा फायदा काय आता?
हा ग्रह तारे अं, ते आहे ते आहे ते आहे चार पाच ग्रह आहेत ना.
ते धागा बी दिसतो तुमच्या गळ्यात काहीतरी.
हा हे खैरलांजी बाबा धागा आहे तो.
कोणता बाबा?
खैरलांजी बाबा,
एकच फिक्स करा. मग असे तुम्ही खैरलांजी बोलले, आता खैरलांजी बोलताय.
खैरलांजी हे तुम्ही खैरलांजी ऐकला असेल. खैरलांजी गाव आहे,
हा तेच म्हणलं मी, थोडंसं हे झालं.
खैरलांजी बाबा.
याचा फायदा होतो का तुम्हाला या धाग्याचा?
फायदा म्हणजे आज मी एवढं स्टेबल माणूस आहे, माझ्यासारखा स्टेबल माणूस अख्ख्या गावात.
पण आम्हाला काहीच तुमच्याविषयी माहित नाही, म्हणजे तुमचं गाणं माहित नाही, काहीच नाही. कोणते गाणे आले तुमचे? आले का गाणे?
आपले असे लय गाणे मार्केटले, पण आता हे दोन गाणे एवढे हिट असतायत तुमच्या आले का माहित नाही.
कोणते गाणे?
हो तुले मरी माय खायजो, तुले मरी माय खायजो, तुले मरी माय खायजो तुले.
हे असं गाणं आहे? एक मिनिट, तुम्ही मला गाणं देताय का गाणं ऐकवताय?
नाही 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 गाणं आहे ते.
बरं, दुसरं काय आहे?
दुसरं म्हणजे बरं का, लहान पोरांच्या तोंडावर आज इंस्टावर इकडे तिकडे गाजत असलेले सगळ्यात फेवरेट गाणं म्हणजे आताच. आणि म्हणजे अत्यंत म्हणजे लय जवळचं गाणं आहे. म्हणजे जे आचरण मला आता कसं भव्य दिव्य सुचलंय पहा, बोलच त्याच्या अशी अंगावर असा रोमांच काटा उभा राहतो, काटा असा टचकन डोळ्यात पाणी येतं शेवटचा इव्हेंट आहे. तर गाणं ते असं आहे, भीगी भीगी रात में आलो माय, भीगी भीगी रात में आलो माय. हे म्हणजे तुम्ही पुरं ऐका ते.
अरे हे काय गाणं आहे? मराठी काय हिंदी? चोरेले काय बी जोडाल तुम्ही इथे बसल्या बसल्या.
हेच ते अशा लोकांना ज्ञानच नाही ना. म्हणजे तोंडावर बोलतोय राग नका मानू, पण तुम्ही त्या गाण्याच्या खोलात जा, पहिले गाणं ऐका आणि मग बोला.
हा ठीक आहे. तिसरं गाणं काय अजून आहे का दुसरं?
तिसरं गाणं एक म्हणजे दळणावर आहे तिसरं गाणं म्हणजे असे बरेचसे, पण हे आता हे पहिले माझ्या अत्यंत जवळ गाजत असलेलं गाणं.
हा बोला, गाणं सांगा ना तुम्ही.
पोरी दयाले जाऊ नको एकली, ओ तो चक्कीवाला पप्प्याला हे नकली. म्हणा म्हणा, हा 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 पोरी असं कुठं धरा ना, पोरी दयाले जाऊ नको एकली, ओ तो चक्कीवाला पप्प्याला हे नकली.
मी नाही नाही, बरं ठीक आहे. एकली व तो पप्प्या आहे नकली. कोणतं गाणं आहे? कधी ऐकली नाही भाऊ आपण.
तेच म्हणलं पहिले ऐका. हेच काय होतं माहिती,
खरं खरं सांगा, तुमचे किती गाणे मार्केटमध्ये आले आपले?
आज नाही म्हणलं तरी म्हणजे पंच्याहत्तर गाणे मार्केटला म्हणजे यायचे बाकी बाकी
याचे बाकी आहे. तुम्ही सुपरस्टार कस काय आधीच
कस काय म्हणजे गाण्याचा दर्जा जेवढा माझ्या वरच्या लेवलला कोणते घेतच नाही ना, आमच्याकडून झेपणार नाही बा खरंच.
की ते कॅशेट घेतच नाही शिंकून
एवढं म्हणजे गाणं जेवढं हिट होईल बा, आमच्या स्टुडिओ जेवढं नाव होईल, लोक एवढे काम येतील बा, आमच्या हायते काम झेपत नाही आमच्या
म्हणून ते घ्यावं घेता नाही ते, म्हणजे ते घाबरू राहिले तुम्हाला.
घाबरवली.
बरं, पण मग आता तुम्ही अशा सुपाऱ्या वगैरे मारता नाही का? जसं आता सचिन कुमार जातो, पुष्पा ठाकूर जाते, तसं का तुम्हाला बोलावतच नाही कोणी
हा मी काय म्हणतो, मला जरी सुपारी आली मला टाइमच नाही राहत ना, घरचा कापूस जास्त चालू होता.
सुपाऱ्या?
आता मी यांच्या सुपारी पाठवतो, मी नवरात्रात फुल बिजी होतो किलो
हा, आणि सुपाऱ्या घालता घरचं, म्हणजे तुमच्या सुपाऱ्या तुम्ही त्यांना देता.
त्यांना गेल्या मी कधी बी विचारा. आता मी मा मोठेपणाने सांगतो तुम्हाला, तू म्हणशाल पा बसाला काय ब सांगू नाही मध्ये वल्ल्या वल्ल्या सोडा लावून.
मग तुम्ही पुष्पा ठाकूर सोबत किती गाणं नाही आलं तुमचं?
हा ते पुष्पा ते पोर रडत होते माझ्यासोबत काम करायला, पण तुमच्यासोबतच काम करायला म्हणा.
ए बाय बाय कसं आहे? चांगली पोर, चांगली ऍक्टर विक्टर चांगली, पण मला कसं आहे, मग टाइम नाही ना अशा ना नवीन लोकांसोबत काम करायचं सवय नाही ना.
म्हणजे ती नवीन आहे, तुम्ही जुनी झाले.
जुने नाही, आपला अनुभव काय उगा डाय केला नाही काय सवय नाही.
एका गाण्याचे तुम्ही किती घेता? तुम्ही जा गाण्यामध्ये काम करायचं झालं.
ॲज अ मी ऍक्टर म्हणून जर का ऍक्टर ऍक्टर म्हणून जर का मी काम केलं बुवा डान्स, कारण डान्स आपल्या नसा नसा रोमा रोमात आहे.
डान्सर आहे तुम्ही
मग माझ्या नसा नसा डान्स आहे. आता तुम्हाला सांगतो, पाच ते सहाव्या महिन्यात पोटात होतो मामाईच्या, हा तेव्हाच मी ते गाणं ऐकलं की नाच रे मोरा, तेव्हाच माझे पाय थिरकले, पण नाचायला जागा कमी पडली तरी मी जागेवर पाय हलवलं बरं, नच रे मोरा आंब्याच्या वनात तिथून हा पोटात.
आईच्या पोटात. हा, ते पोटात पोटात केलं तुम्ही? नाही
आणि मग ते हळूहळू मी त्या एक महिना एवढं अं, नाचलो मी तर सातव्याच महिन्यात बाहेर आलो मी.
नाचले तुम्ही बाहेर निघाला. ते वाटलंच मला अपुऱ्या दिवसाचा असशील म्हणून तू, पण म्हणजे अपुऱ्या दिवसाचा आहे तू का अपुऱ्या भेजाचा बी आहे?
हा म्हणा तुम्ही काही म्हणा, मी <laughs> आपल्याला काही काय असं आपला तू
खरे मुरारी, तू म्हणे लय मोठा सुपरस्टार आहे, नाव आहे, कोण भंगार माणूस उचलून आणला राव?
त्या बा तुम्ही आता इज्जत काढायला लागली.
लय इज्जत नाही काढते मी, खरं खरं सांगतो. तुम्ही काय सांगताय? सहाव्या पोटात जन्म, नामुकन टमुकन, पुष्पा ठाकूर, सचिन कुमार आणि तुम्ही विनोद कुमार तुमचे चेले, म्हणजे काय तुम्ही बोलताय तुम्हाला समजतंय का?
तू
अरे आपले प्रेस्टिजियस कार्यक्रम लय.
तुम्हाला ना भाऊ, तुम्हाला ना माया गल्याची किंमतच नाही. नाही ती म्हणता ना जरी पिकतं तरी इकत नाही, पण ते बाहेर बी इकत नाही कुठे जे मग इकाव कोणत्या मार्केटला नाही बाबा.
तुम्ही कंटिन्यू करा इंटरव्ह्यू, मी चालू.
अ भाऊ ऐका ना, अ, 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 नितीन भाऊ, अ, अ.
अरे